एका माणसाने एक स्कूटर 47,000 ला खरेदी केली व तिच्या दुरुस्तीवर 3,000 खर्च केले. त्याने ती 52,000ला विकली. त्याने नफा की तोटा किती टक्के?
हा, आपल्याला काय काय दिले पहिल्यांदा सांगायचंय. गिवन काय काय दिले?
सर, आपल्याला खरेदी किंमत दिले आणि त्या स्कूटरवर दुरुस्ती झालेली, दुरुस्तीला किती रुपये गेले ते दिले आणि त्याने किती रुपयाला विकले.
बर, खरेदी किंमत आपली किती होईल मग? सो खर्च किती होतो आपला?
सर, मग आपण 3,000 रुपये मिळवल्यावर.
50,000 खरेदी किंमत.
चार, सॉरी, 47,000 अधिक 3,000.
3,000.
म्हणजे हे आपले काय होणार? हे काय होणार आहे आपली?
हे आपली मूळ खरेदी किंमत येणार आहे.
खरेदी किंमत. मूळ खरेदी किंमत, ओके.
मग आपली मूळ खरेदी किंमत 50,000.
50,000. ओके. आणि कितीला विकले त्यांनी?
आणि त्याने ती 5,000 52,000ला विकली. म्हणजे 52,000मधून 5,000 वजा करायला लागतील, म्हणजे आपल्याला नफा भेटेल.
हे 52,000 काय दिले? विक्री किंमत. ओके.
52,000मधून 50,000 वजा करावे लागतील.
हा. अरे थांब रे समर, थांब ना. चला, आता इथं कळालं, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे आपला काय होतो? नफा.
नफा. मग सर, पण
नफा बरोबर सूत्र काय?
नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100.
अरे, आधी नफा तर काढू दे मला. नफा बरोबर सूत्र काय आहे?
सर, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत.
SP मायनस सेलिंग, बरोबर. Selling price minus cost price, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? विकी मायनस खकी. ओके.
हो.
चला, विकी किती आहे? 52.
52,000 आहे, मायनस 15,000.
50 रे, 15 नाही. ओके, चला, किती उरले मग?
सर, मग 2,000 उरले. म्हणजे आपल्याला नफा 2,000 झाला.
ओके, नफा किती झाला आपला? ओके, चला, आपल्याला काय विचारलंय?
सर, आपला नफाची टक्केवारी काढायची आहे.
नफाची टक्केवारी.
मग आपल्याला शेकडा नफा सूत्र यूज करायला लागेल.
ओके, शेकडा नफा बरोबर.
शेकडा नफा बरोबर नफा भागिले खकी गुणिले 100.
नफा.
खकी
गुणुले 100.
ओके, चला, नफा किती आहे?
सर. सर, आपला नफा आहे 2,000.
नफा आहे 2,000. खकी किती आहे?
आणि खरेदी किंमत आहे 50,000.
ओके, 100.
गुणुले 100. सर.
ओके, चला, हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले.
हो.
चला, हे झिरो कटला, हे झिरो कटला.
हा झिरो कटला.
पाच एक पाच, पाच दोन्ही
5 टू चा 10 आणि टू मल्टिप्लाय बाय टू केलं तर फोर येतं.
बर.
मग नफा 4% नफा.
4%. 4% नफा. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर.
ए, हो.
सगळ्यांना समजलं का रे बाबा? सगळ्यांना समजलं? बोला.